साने गुरुजी विद्यालय कुरुंदवाडचा महाराष्ट्रात डंका. साने गुरुजी विद्यालय कुरुंदवाडमध्ये इयत्ता नववीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी कुमारी जिया अफसर पट्टेकरी हिने 17 वर्षाखालील वयोगटामध्ये व 53 किलो वजनी गटामध्ये मनमाड, नाशिक येथे पार पडलेल्या शालेय राज्यस्तरीय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक जिंकले. तिची अरुणाचल प्रदेशातील इटानगर इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. तिने 58 किलो स्नॅच व 77 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 135 किलो वजन उचललं. तसेच विद्यालयाचं दहावीमध्ये शिकणारा विद्यार्थी कुमार पार्थ युवराज शिंदे यांना 60 किलो वजनी गटामध्ये 91 किलो स्नॅच व 107 किलो क्लीन अँड जर्क असे एकूण 198 किलो वजन उचलून रौप्य पदक जिंकून दुसरा क्रमांक मिळवला आहे. या दोघांच्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांना शाळेचे क्रीडा शिक्षक विजय माळी सर, चंद्रकांत लाड सर व विद्यालयाचे क्रीडा शिक्षक व पर्यवेक्षक शरद तावदारे सर यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक किरण पाटील सर व संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब उर्फ दा पाटील व सचिव अजित पाटील यांचं प्रोत्साहन लाभलं. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.